श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या सोमवारी श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, तसेच चौथा श्रावणी सोमवार देखील याच दिवशी आहे. याच दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या मुलाची प्रगती व्हावी, पण मुलाची पाहिजे तशी प्रगती होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा मुलांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. तसेच मुलगा मोठा असेल तर त्याला नोकरी मिळत नाही. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या मुलाची देखील प्रगती ही व्हावीच. तर या दिवशी कोणते उपाय करावे की ज्यामुळे ही सर्व संकटे नक्कीच दूर होतील? तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपल्याला भगवान श्रीकृष्णांची पूजा करायचीच आहे, पण त्याचसोबत आपल्याला महादेवांची देखील पूजा करायची आहे. तर या दिवशी चौथा श्रावणी सोमवार आहे आणि या दिवशी शिवामूठ आहे जवस. तर आपण भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे किंवा तुम्ही घरी शिवलिंग असेल तर तिथे देखील शिवमूठ ही अर्पण करू शकता. पहिल्यांदा निर्माल्य आपण तिथून काढायचं आहे. भगवान शिवशंकरांना शुद्ध जल अर्पण करावं. त्यानंतर पंचामृताने आपण अभिषेक करायचा आहे. परत शुद्ध जलाने अभिषेक करावा. भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण अर्पण करायच्या आहे. मग बेलपत्र असेल, तसेच धोत्र्याचं फूल असेल, ज्या काही वस्तू आहे त्या सर्व वस्तू आपण अर्पण करायच्या आहे. तसेच सफेद फुलाने साजा शृंगार देखील आपल्याला करायचा आहे. आता या दिवशी आपल्याला जवस शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. जवस आपल्याला आपल्या मुठीमध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला भगवान शिवशंकरांना म्हणायचं आहे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असे आपल्याला 3 वेळा म्हणायचं आहे आणि ती शिवामूठ आपल्याला भगवान शिवशंकरांना अर्पण करायची आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती आपण भगवान शिवशंकरांना मनापासून आणि श्रद्धेने सांगायची आहे. आता या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी देखील आहे, त्यामुळे आपल्याला श्रीकृष्णांची देखील पूजा करायची आहे. मग श्रीकृष्ण जयंतीच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी 12 वाजता देखील पूजा करू शकता. आता या दिवशी आपल्याला कोणता उपाय करायचा, तर हा जो काही उपाय आहे तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी केला तरी पण चालेल. फक्त आपल्याला दुपारी हा उपाय करायचा नाही. आता हा उपाय कोण करू शकतं, तर घरातील कोणतेही व्यक्ती हा उपाय करू शकते. ताई, दादा, आजी, आजोबा देखील हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. या उपायासाठी आपल्याला 2 तमालपत्र घ्यायचं आहे. आता हे तमालपत्र कुठेही तुटलेलं नसावं किंवा अर्ध तमालपत्र असेल त्याला मध्ये होल असेल असं देखील तमालपत्र घ्यायचं नाही. आपल्याला 2 तमालपत्र घ्यायचे आहे. तसेच थोडंसं खडे मीठ देखील आपण घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या मुलांना पाटावरती बसवायचं आहे. मग मुलांना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. तसेच तुमचा देखील चेहरा पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे असावा. फक्त आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून मुलांना बसवायचं नाही. आता मुलांना पाटावरती बसवल्यानंतर आपण जे काही तमालपत्र आहे एका हातामध्ये एक तमालपत्र आणि थोडं मीठ घ्यायचं, तसेच दुसऱ्या हातामध्ये आपण एक तमालपत्र आणि थोडंसं मीठ घ्यायचं. त्यानंतर आपले दोन्ही हात क्रॉस करायचे आहे.
आणि त्यानंतर आता हे आपल्या मुलांवरून ओवाळून टाकायचं आहे. आता हे ओवाळत असताना आपले हात क्रॉस आहे तसेच आपल्याला ठेवायचं आहे आणि आपण अँटी क्लॉकवाईज मुलांवरून 7 वेळा हे उतरून टाकायचं आहे. उतरवत असताना आपण म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी काही नजर लागलेली आहे, मग घरातल्यांची असो किंवा बाहेरच्यांची असो किंवा अगदी आई-वडिलांची असो, ही सर्व नजर दूर होऊ दे. त्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अडचणी, अडथळे, संकटे येऊ नये, त्याच्यावरती येणारी सर्व विघ्ने दूर व्हावी अशी आपण मनोकामना प्रार्थना करायची आहे आणि हे 7 वेळा उतरून टाकायचं आहे. आता हे उतरून झाल्यानंतर आपण एक मोठी पंती घ्यायची आहे किंवा एखादी मोठी वाटी घेतली तरी पण चालेल. आपल्याला भीमसेनी कापराच्या 4 किंवा 5 वड्या घ्यायच्या आहे. लक्षात घ्या की आपण भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर जर मिळालाच नाही तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी पण चालेल. आता हे जे काही तमालपत्र आहे आणि मीठ आहे ते आपल्याला त्या कापरावरती ठेवायचं आहे आणि याचा जाळ करायचा आहे. मीठ हे उडू देखील शकतं, त्यामुळे तुम्ही या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तसेच आता जर तुम्हाला 2 मुले असतील तर दोन्ही मुलांवरून तुम्ही अशा प्रकारे तमालपत्र आणि मीठ उतरून टाकायचं आहे आणि त्यानंतर हे जाळून टाकायचं आहे. मुले जर बाहेरगावी, परगावी शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी असतील तर त्यांच्या फोटोवरून तुम्ही हे उतरून टाकायचं आहे. आता हे सर्व काही जाळ झाल्यानंतर त्याची जी काही राख राहील किंवा अर्ध्या काही वस्तू राहतील तर त्या वस्तू आपण निर्माल्यामध्ये टाकायच्या आहे किंवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा एखाद्या झाडाखाली टाकल्या तरी पण चालेल. फक्त आपल्या घरामधील कुंडीमधील जी काही झाडे आहे तिथे न टाकता आपल्याला या सर्व वस्तू घराच्या बाहेरच टाकायच्या आहे. यामुळे आपल्या मुलांवरील नजरबाधा ही दूर होत असते व त्यांच्यावरती कोणतेही संकटे व विघ्ने हे येत नाही आणि जरी संकटे आले तरी ते सहजपणे त्यावरती मात करतात. त्यानंतर आता दुसरा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तसेच या दिवशी भगवान श्रीकृष्णांची पूजा करणे याला देखील खूप महत्त्व आहे. भगवान श्रीकृष्णांना या दिवशी 56 भोग अर्पण केले जातात. पण जर आपल्याला 56 भोग अर्पण करणे शक्य नसेल, तुमच्या घरामध्ये जे काही गोड पदार्थ आहे ते देखील तुम्ही भगवान श्रीकृष्णांना अर्पण करू शकता. आता या दिवशी आपल्याला एक काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्याला थोडंसं लोणी घ्यायचं आहे आणि साखर घ्यायची आहे आणि तुमच्या इथे जवळपास कुठेही 1 ते 5 वर्षाच्या आतील जो मुलगा असेल त्या मुलाला लोणी आणि साखर खाऊ घालायचं आहे. किंवा जर तुम्हाला लोणी आणि साखर खाऊ घालणे शक्य नसेल तर तुम्ही त्याला गोड पदार्थ देखील खायला देऊ शकता. अगदी तुमचाच मुलगा 5 वर्षाच्या आतील असेल तर त्याला देखील तुम्ही हे पदार्थ खायला देऊ शकता. यामुळे भगवान श्रीकृष्णांचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो व आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील राहत असते. मग अगदी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी किंवा gopalkalaच्या दिवशी जरी तुम्ही त्या मुलाला या गोष्टी खाऊ घातल्या तरी पण चालेल. आता या दिवशी गाय आणि वासराची मूर्तीची पूजा करणे याला देखील खूप महत्त्व आहे. पण या दिवशी जर आपल्याला गोशाळेमध्ये जाण्यासाठी वेळ मिळाला तर आवर्जून तुम्ही गोशाळेमध्ये जा. या दिवशी आपल्याला गाय व वासराला हिरवा चारा घालायचा आहे. आपण जर या दिवशी यांना हिरवा चारा घातला तर भगवान श्रीकृष्ण हे अत्यंत प्रसन्न होत असतात. या दिवशी आपल्याला गोशाळेमध्ये जायचं आहे. गोमातेला तुम्ही हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. तसेच आपण 3 केळी घ्यायची आहे. केळी ही पिकलेली असावी.
ती केळी घेऊन देखील आपण गोशाळेमध्ये जाऊ शकता. प्रथम गोमातेच्या पायावरती पाणी घालायचं आहे. गोमातेमध्ये 33 कोटी देवतांचं वास्तव्य असतं. तसेच श्रीकृष्णाला देखील गोमाता अत्यंत प्रिय आहे. आता गोमातेला आपण हळदी कुंकू लावायचं आहे आणि ही 3 केळी खाऊ घालायची आहे. हातातून केळी देणे जर शक्य असेल तर आवर्जून हातातून तुम्ही केळी खायला देऊ शकता. यामुळे तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. आणि जर असे करणे शक्य नसेल तर गोमातेच्या पाठीवरून 3 वेळा हात फिरवायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. त्यानंतर गोमातेच्या पायाखालील जी काही थोडी माती आहे ती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे आणि गोमातेकडे तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती मागायची आहे. तसेच या दिवशी गोमातेच्या वासराला देखील आपण केळी खाऊ घालावी. भगवान श्रीकृष्णांना गोमाता या अत्यंत प्रिय होतात, त्यामुळे आपण या दिवशी त्यांची सेवा करायची आहे. सेवा जर करणे शक्य नसेल तर तुम्ही हिरवा चारा किंवा केळी खायला देऊ शकता. आता गोमातेजवळ तुमची इच्छा मनोकामना या दिवशी तुम्ही नक्कीच सांगायची आहे. तसेच गोमातेला जर आपण या वस्तू खाऊ घातल्या तर आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, संकटे हे दूर होतात, घराची सर्वांगीण प्रगती होते असे म्हणतात. तसेच माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये स्थिर राहते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.